मी खास करून ठाणे लोकसभा मतदारसंघातील पाच पाखाडी वागळे इस्टेट भागातील मतदारसंघामध्ये सकाळी सात ते नऊच्या दरम्यान मतदान करणारे या ठिकाणी दीड हजाराच्या आसपास लोक मतदान करण्यासाठी आणून ठेवलेले आहेत आणि ती बोगस मतदान करणार आहे मी जागरूक नागरिकांना आवाहन करतो की आपण सात ते नऊच्या दरम्यान आपण आपला मतदानाचा हक्क बजवावा नागरिकांना विनंती करत आहे याचे इलेक्शन कमिशनला ही मी तक्रार दिलेली आहे सर काय सांगाल इतक्या पहाटे माध्यमांसमोर आलेलं आहे काय नेमकी कोणती गोष्ट आपल्या निदर्शनास आलेली आहे आत्ता मिळालेल्या माहितीनुसार मी खास करून आपल्या ठाणे लोकसभा मतदारसंघातील कोपरी पासपाकडी वाघेस्टेट भागातील या मतदारसंघामध्ये स्पेशली जे सकाळी सात ते नऊच्या दरम्यान या ठिकाणी दीड हजारच्या आसपास लोक या ठिकाणी मतदानासाठी आणून ठेवलेले आहेत आणि ते बोगस मतदान त्या ठिकाणी करणार आहेत अशी माहिती मला काही सूत्रांनुसार मिळाल्यानंतर मी आपल्या जागरूक नागरिकांना आवाहन करतो आहे की आपण सकाळी सात ते नऊच्या दरम्यान पहिलं मतदानाचा हक्क आपण बज बजावा अशी मी सर्व नागरिकांना विनंती करत आहे मी ही थाने, सीपी थाने, सीपी थाने, आणी उप, आ, ही इन्फॉर्मेशन मला वाटतं इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया त्याचबरोबर कलेक्टर ऑफ ठाणे त्यानंतर सी पी ऑफ ठाणे जॉईंट सी पी ठाणे आणि चीफ कमिशनर ऑफ महाराष्ट्र ह्या सर्वांना ही माझी तक्रार या ठिकाणी मी दिलेली आहे तरी आपल्या सर्व शुद्ध नागरिकांना शुद्ध मतदार मतदारांना मी विनंती करत आहे की आपलं अमूल्यमल या ठिकाणी आपण त्या मतदानाचा हक्क सकाळी लवकरात लवकर बजाव बजवावा जेणेकरून आपलं मतदानाचा हक्क कोण हिरावून घेऊ नये ही आपल्याला नम्र विनंती धन्यवाद